कामगिरीत सातत्य राखलं की निकालामध्येही सातत्य राखता येतं, हेच जणू काही बँगलोर रॉयल चॅलेंजर्सनी आता जाणून घेतलेलं आहे. गेल्या सामन्यातल्या विजयानंतर हा संघ हुरळून गेला नाही. राजस्थान संघाविरुद्ध त्यांनी एक दणदणीत विजय मिळवला आहे आणि ज्याने त्यांच्या गुणांमध्येही भर पडली आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या रन रेट म्हणजे नेट रन रेटलाही चांगलंच बाळसं धरलं आहे. सुरुवात तसं बघायला गेलं तर राजस्थान रॉयल्सनी अप्रतिम केली होती. एव्हिन लुईस आणि यशस्वी जयस्वालनी जबरदस्त सुरुवात करून दिली होती. एव्हिन लुईसला वेस्ट इंडिजमध्ये का मानलं जातं हे आजच्या सामन्यात बघायला मिळालं. तोडफोड बॅटिंग केली त्यांनी, तीन षटकारही लगावले. यशस्वी जयस्वालची मात्र दुर्दैवाने तीच कहाणी झाली. हा मुलगा बॅटिंग सुंदर करतोय परंतु मध्येच आपली विकेट गमावतोय. या दोघांच्या बॅटिंग नंतर वाटलं होतं की राजस्थान संघ सुद्धा चांगलं आव्हान म्हणजे मोठा धावफलक उभारेल. कसं काय आणि कसं काय, कारण बँगलोरच्या त्याच दोन बॉलर्सनी फलंदाजांना नामोहरम करून सोडलं ज्यांनी अगोदरच्या सामन्यात केलेलं होतं. कारण हर्षल पटेल आणि त्याचबरोबर युजवेंद्र चहल या दोघांनी सुंदर Bowling केली आणि जो धावफलक वाढू बघणार होता त्याला खचकन ब्रेक्स लावले. नंतरच्या काळामध्ये राजस्थान रॉयल्सच्या एकाही फलंदाजाला चांगल्या खेळी करता आली नाही, मोठी धावसंख्या उभारता आली नाही. एकशे एकोणपन्नासचा टप्पा ते गाठू शकले. बँगलोरकडनं सुरुवात बरी झालेली होती, पण Virat Kohli धावबाद झाला, परंतु त्याच्यानंतर बँगलोरचा संघ गडबडला नाही. के एस भरतला वरती बॅटिंग करायची जी संधी मिळाली त्याचा हा पोरगा खरोखर सोनं करतोय. विकेट किपिंगही चांगली करतोय आणि बॅटिंगही चांगली करतोय. एक काळ असा होता की ग्लेन मॅक्सवेल भरतचे फटके बघत बसलेला होता. भरतनी पन्नाशीच्या अगोदर आपली विकेट गमावली आणि त्याच्यानंतर ग्लेन मॅक्सवेलनी आपली बॅट परजली. गेल्या सामन्यामध्ये मॅन ऑफ the match ठरलेला ग्लेन मॅक्सवेल या सामन्यामध्ये सुद्धा दणदणीत खेळी करून गेलेला आहे, कारण त्याच्या पन्नास धावा या फक्त तीस बॉलमध्ये झालेल्या आहेत आणि त्यांनी खरा राग कोणावर काढला? ख्रिस मॉरिसवर. मी एवढं जोर देऊन का बोलतोय तर ख्रिस मॉरिस या हंगामातल्या I P एलचा सर्वात महागडा खेळाडू खेळाडू ठरलाय आणि तरीही त्याला अपेक्षेप्रमाणे कामगिरी करता आलेली नाहीये. बँगलोरला या दोन गुणांनी एक चांगला दिलासा मिळालाय. असा दिलासा की आता ते पहिल्या चारमध्ये राखण्यासाठी योग्य कामगिरी करू शकतात आणि PLayoffs मधली आपली जागाही पक्की करू शकतात. याला कारण असं आहे की त्यांची बॅटिंग आणि त्यांची Bowling एकत्रित चांगली कामगिरी करते. जेव्हा अशी एकत्रित चांगली कामगिरी होते तेव्हा मग निकाल हा मनासारखाच लागतो. मला वाटतं हाच फरक आहे बँगलोरच्या आधीच्या परफॉर्मन्सचा आणि ह्या वर्षीच्या परफॉर्मन्सचा. आता आपण बोलूया उद्या होणाऱ्या सामन्याबद्दल, म्हणजे गुरुवारी होणाऱ्या सामन्याबद्दल. गुरुवारी होणारा सामना हा मजेदार आहे, कारण टॉपचा संघ चेन्नई सुपर किंग्स आणि तळातला संघ सनरायझर्स हैदराबाद असे हे एकमेकांना भिडणार आहेत. गेल्या सामन्यामध्ये सनरायझर्स हैदराबादनी एकदमच सगळ्या गोष्टी नीट करून दाखवल्या. हे करत असताना डेव्हिड वॉर्नर हाच संघात नव्हता हे लक्षात घेतलं पाहिजे. मला वाटतं केन विल्यमसन हा या संघाचा मुख्य आधार बनतोय, कॅप्टनही तोच आहे आणि गेल्या सामन्यामधली त्याची बॅटिंग आपण विसरू शकत नाही. फक्त आता त्यांचा मुकाबला हा सर्वात चतुर आणि चाणाक्ष अशा चेन्नई सुपर किंग्स बरोबर आहे. म्हणायला गेलं तर या संघामध्ये ज्येष्ठ खेळाडू खूप आहेत. ज्येष्ठ म्हणजे कशा अर्थाने, वयाच्या दृष्टीने, परंतु त्यांना चांगली कामगिरी कशी करायची आणि योग्य वेळी कामगिरी कशी करायची हे नक्की माहिती आहे. चेन्नई सुपर किंग्सचे वैशिष्ट्य हे राहिलं आहे की दरवेळेला नवीन खेळाडू त्यांच्या मदतीला धावून येतो. एका खेळाडूवरती हा संघ अवलंबून नाही आहे. ऋतुराज गायकवाडचं सातत्य मात्र या संघाकडनं अगदी नजरेत भरणार आहे. त्यामुळे हैदराबादला खरोखर अंगाबाहेरची कामगिरी करून दाखवायला लागेल जर त्यांना चेन्नईला हरवायचं असेल तर. चेन्नईचं सातत्य हे सगळ्यांच्या नजरेत भरत आहे. आत्ता हा अव्वल स्थानावरती संघ आहे आणि मला वाटतं काहीशा अडखळणाऱ्या सनरायझर्स हैदराबादला हरवून प्लेऑफमधली जागा पक्की करण्यासाठी धूर्त कप्तान महेंद्रसिंग धोनी योग्य योजना योजना आखत असेल. फक्त धोनी फार अगोदर त्याच्या योजना डिस्कस करत नाहीत. मॅच चालू होताना हडल करतो, त्याच्यामध्ये योजना सांगतो, ग्राउंडवर जाऊन एक्झिक्यूट करतो. हे धोनीच करून जाणे. त्यामुळे बघू हैदराबादचा संघ चेन्नईला आव्हान उभं करतोय का. मी मॅच बघणार आहे, तुम्ही मॅच बघा. बघू या सामन्यामध्ये काही चमत्कार बघायला मिळतो का. पण त्याच्याकरता माझा यूट्यूब चॅनल आणि माझं फेसबुक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.